नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खरं तर खूप उशीर झालेला आहे, परंतु मला माहिती आहे की मुंबईमध्ये आणि आझाद मैदानात असे बरेच मराठा बांधव असतील की जे उपाशी आहेत, ज्यांच्यापर्यंत जेवण अजून पोहोचलं नाही, पाणी पोहोचलं नाही, ज्यांना वॉशरूमला नाही जाता आलं, जे भिजलेल्या अवस्थेमध्ये आहे, झोपायला त्यांना व्यवस्था नसेल झाली. आणि थोड्या वेळापूर्वी जी बातमी आली की ह्या काळामध्ये, आंदोलनाच्या काळामध्ये आंदोलन करणाऱ्या लोकांना अन्न, पाणी, चहा, टॉयलेटची व्यवस्था याच्यापासून वंचित करण्यात आलेलं आहे. रात्रीच त्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या चहाचे ठेले असतील, वडापावचे गाडे असतील, सँडविच किंवा भजे विकणारे जे सगळे लोक असतील, छोटं मोठं काहीतरी विकणारे खायचे पदार्थ, यांना आदेश होते की तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी सगळं बंद ठेवायचं, काहीच उघडायचं नाही. म्हणजे तिथे येणारा जो लोकांचा लोंढा असेल त्यांना ना पाणी मिळेल, ना जेवायला मिळेल, ना खायला मिळेल, म्हणजे काहीच त्यांना मिळणार नाही. ही अशी व्यवस्था करून दिलेली होती आणि ही बातमी आल्यापासून मला खूप वाईट वाटलं. आणि या सगळ्या याच्यामध्ये पण या मराठा बांधवांना मदतीसाठी, त्यांना जेवण खावण्याची व्यवस्था करण्यासाठी कितीतरी दूर दुरून लोकांनी डब्बे पाठवले, भाकरी पाठवल्या, बेसन पाठवले, चटणी भाकर पाठवली, पाणी पाठवले. हे मदत करणारे लोक कोण आहे यांच्याविषयीच मला तुम्हाला आज सांगायचं आहे. पण सरकारने आज काय केलंय, म्हणजे मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना हे कळलं खूप जास्त त्रास झाला असेल की हा काय प्रकार आहे, असं कुठं असतं का? आंदोलन करण्यासाठी जेव्हा लोक येतात तेव्हा त्यांना पाण्याची व्यवस्था, त्यांच्यासाठी खायची व्यवस्था होईल अशा गोष्टी सरकारने केल्या पाहिजे. पण या ठिकाणी कसं झालंय तर ते एकदम शिवाजी महाराजांच्या काळातल्या लढाया तुम्ही ऐकल्या असतील की मराठे जेव्हा इतर कोणताही किल्ला जिंकायला जायचे, समजा मुघलांच्या ताब्यात असलेला, तर त्या किल्ल्यावर जात असताना जर का मराठे तिथे गेले आणि वरती पोहोचले गडावर, तर गडावर पोहोचलेल्या लोकांना खायला प्यायला मिळू नये आणि त्यांची आबाळ व्हावी आणि ते क्षीण व्हावे, वीक व्हावे आणि ते तिथून निघून जावेत, ते शरण यावेत म्हणून शत्रुसैन्य काय करायचं तर त्यांना वर पोहोचणारं त्यांचं पाणी, वर पोहोचणारं त्यांचं अन्न किंवा तिथे असलेलं पाणी यांच्यामध्ये विष टाकून द्यायचं. हे सगळं ते करायचे जेणेकरून तिथले लोक हे वीक व्हावे आणि त्यांना खायला प्यायला मिळू नये. आता आज काय तो काळ आहे का? देवेंद्र फडणवीस हे काय महाराष्ट्रातल्या जनतेचे शत्रू आहेत का? ते देवाभाऊ, लाडका देवाभाऊ म्हणतात महाराष्ट्राचा, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणतोय. आज मुंबईमध्ये आलेले लोक ह्या लाडक्या बहिणींचे नवरे नाही आहे का? कितीतरी लाडक्या बहिणी तिथे आलेल्या आहे आणि तरीही हे प्रकार झालेले आहेत की इथे आलेल्या लोकांना अन्न पाणी मिळू नये. ही काय कुस्ती चाललेली आहे का? अरे कितीतरी वर्ष वंचित राहिलेला समूह आहे की जो आपल्या मागण्या मागत आहे.
अनेकांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहे आणि कुणबी म्हणजे OBC. आजपर्यंत त्या कुणबी नोंदीत सापडू नये अशी व्यवस्था केली होती. आता जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे गेल्या वर्षभरामध्ये जवळपास 58 लाख लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्या. अजून त्यांच्या ज्या मागण्या हैदराबाद गॅझेट आणि या सगळ्या, ते जर झालं तर अजून नोंदी सापडतील, अजून गोष्टी होतील. अनेकांना फीमध्ये सवलत मिळालेली आहे या एका वर्षामध्ये. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांचा कसा फायदा झाला हेही त्यांनी सांगितलंय. आणि हा समूह वंचित आहे. हे शेतकरी आहेत. महाराष्ट्रामध्ये आज दिवसाला जवळपास 7 ते 8 शेतकरी आत्महत्या करतायत. 3 महिन्यात 667 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे शेतकरी कोण आहे? हे बहुतांश मराठा आहे. 90% शेतकरी मराठा आहे आणि आज त्यालाच वंचित ठेवलेलं आहे. आत्महत्या का करावी लागत आहेत? ना पैसा नाही, या पोरांना शिक्षणाला देऊ शकत नाही, लाज वाटते, कसं जगणार? आणि या सगळ्या याच्यातनं दुहेरी संकटात अडकलेले हे सगळे लोक तिथे आलेले असताना त्यांना पाण्याचीही व्यवस्था त्यांच्यासाठी करू नये इतका नीचपणा या सरकारने केला आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये पण काही लोक आहेत की ज्यांनी मदत केलेली आहे. मलाच त्यांच्याविषयीच तुम्हाला सांगायचं आहे. तर हे मदत करणारे लोक कोण आहे? मला सोशल मीडियावरून जे काय कळलं आहे ते फेसबुकवर एक मी पोस्ट पाहिली ज्याच्यात त्यांनी सांगितलं हॉटेल गावदेवी नावाचं एक हॉटेल आहे, ज्या मालकाने जवळपास 100,000 भाकरी पाठवलेल्या आहेत. म्हणजे हॉटेलवाले लोकंसुद्धा जे पूर्वी विकत होते किंवा विकत असतील एरवी, त्यांनी मदत केलेली आहे. पनवेलमधून एक पोस्ट आलेली आहे की त्यांनी नंबर पण दिलेला आहे, संकेत पवळ या नंबरला फोन करा, तुम्हाला काही मदत लागली, जेवण लागलं, पाणी लागलं तर, आणि त्यांच्याकडे त्यांनी व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर लासलगावमधून टेम्पो भरून भाकरी आलेल्या आहेत. दिवसभर महिला पुरुष हे उपाशी राहिलेले होते, त्यांच्या मदतीसाठी, त्यांना जेवण्यासाठी म्हणून लासलगाववरून हे बघा टेम्पो भरून भाकरी आल्या. किती मोठा दिलासा आहे दिवसभर उपाशी राहणाऱ्या लोकांसाठी. ऐरोली दिघा या भागामध्ये पंक्तीच्या पंक्ती बसलेल्या तुम्ही बघत असाल. या भागामधल्या मराठा सेवकांनी एकत्र येऊन वर्गणी जमा केली आणि जेवणाची, खाण्याची, राहण्याची व्यवस्था केली. हे एक खूप मोठं राहत आहे. त्याच्यानंतर करुंबा म्हणून करुणा मुंडे आहेत, तुम्हाला माहिती आहे, धनंजय मुंडे यांच्या वाईफ, यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की माझ्याकडे येऊन मराठा बांधव राहू शकतात. त्यांनी जरांगे पाटील हे सुद्धा माझ्याकडे जेवायला येऊ शकतात असं सांगितलेलं आहे आणि आपण सगळी मदत त्यांना करू असं सांगितलेलं आहे. तर हे आहे, त्याच्यासहित अनेक लोक आहेत की ज्यांनी स्वतः टेम्पो भरून भरून महिनाभर पुरेल असं सामान, धान्य, तांदूळ, डाळ आणलं होतं. मोठे मोठे पातेले आणले होते, गॅस आणला होता आणि त्या लोकांनी आपल्या टेम्पोच्या तिथे शेजारी गॅस सुरू केला आणि स्वयंपाक बनवला आणि लोकांना ते खाऊ घालत आहे. असेही खूप लोक आहेत की जे स्वयंस्फूर्ततेने करताय. अनेक लोकांनी आपले डबे दिले. एक तो रेल्वे स्टेशनवरचा खूप जास्त फेमस झाला, तो रील तुम्ही बघत असाल, व्हायरल झालेला आहे की एक जॉबला जाणारा मुलगा आहे नॉर्मल मुंबईमधला, आणि जाता जाता त्यांनी पाहिलं की काही मराठा बांधव बसले. त्यांनी आपल्या बॅगमधनं आपला टिफिनचा डब्बा काढला आणि सगळा डबा देऊन दिला, पोळी भाजी जे काय होतं ते. आणि त्याला माहीत होतं की हे गावाकडून आलेले आहेत आणि आपल्या हक्कांसाठी आलेले आहेत, आपण तर काही जेवू कुठेतरी ऑफिसमध्ये. पण असे मदत करणारे लोकंसुद्धा दिसत आहेत आणि हे खूप चांगलं चित्र आहे. जेव्हा खूप छान वाटतं असं किती मदत करणारे लोकं आहेत. इवन मुस्लिम बांधवांनी, अनेक मुस्लिम बांधवांनी आपल्या मशिदीमध्ये आसरा दिलेला आहे. जेवणाचे मोठ्या मोठ्या पंक्ती मशिदीमधून पण बसताना दिसत आहेत. कालसुद्धा तुम्ही बघितलं असेल, हे पैगंबर शेख म्हणून आहेत, त्यांनी आवाहन केलं मुस्लिमांना की सगळ्यांनी यांना मदत करा, जी मदत लागेल ती करा तुम्ही. हे असे आवाहन करणारे लोक आहे. मातंग समाजाचे लोक आहेत, OBC समाजातले लोक आहे, भगवानगडाहून काही लोक ट्रक टँक भरून भरून आलेले आहेत, वेगवेगळ्या जातीतले लोक आहेत. इथे फक्त मराठाच नाही आहे. हे आरक्षण मिळणं हे किती गरजेचं आहे हे लोकांनाही कळायला लागलेलं आहे आणि हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आता याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्यातलेही जे वंशज आहे शिवेंद्र राजे यांनीसुद्धा सांगितलं की माझं या आंदोलनाला पाठिंबा आहे. भाजपमधलेही अनेक नेते आहेत की ज्यांनी सांगितलं, दादा भुसे यांनी पाठिंबा जाहीर केला आहे, तानाजी सावंत यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे, अनेक नेते आहेत ज्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर हेही चित्र दिसत आहे. म्हणजे एकीकडे देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचं जे काय असेल कारस्थान करणारे अजून काही लोक असतील, यांनी कितीही द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करू दे, कितीही यांनी जसं काही शिवाजी महाराजांच्या काळामधली आपण लढाई लढतोय आणि हे जसं काही आपले शत्रू आहे असं वागवलं असलं तरीही मदत करणारे लोक आहे. आणि परत एकदा सांगते, हे राज्य आणि हे सरकार आपलं आहे. आपल्या पैशातनं फडणवीसांना पगार जातो, आपल्या पैशातनं या पोलिसांना पगार जातो. त्याच्यामुळे आंदोलकांना प्रोटेक्शन देणं ही त्यांची जबाबदारी असते. आंदोलकांसाठी पाण्याची, टॉयलेटची, वॉशरूमची व्यवस्था करणं ही सरकारची जबाबदारी आहे. अण्णाचं आंदोलन दिल्लीत झालं होतं 2011-12ला. एक महिनाभर हजारोच्या संख्येने लोक तिथे होते. महिनाभरासाठीची इलेक्ट्रिसिटी, पाणी, तिथे लागणाऱ्या लोकांना जे काही ज्याला आपण म्हणूया की निदान बसू शकतील अशी व्यवस्था तेव्हा केली गेली होती सरकारकडून. एक महिनाभर, महिनाभरापेक्षा जास्त चाललेलं ते आंदोलन होतं उपोषणाचं. तर ही असते सरकारची जबाबदारी आणि ही असते नियत. ज्यांना करायचं असतं ते बरोबर करतात. पण ह्यांनी दाखवून दिलंय की आपण आपलं काय पाणी आहे आणि आपण कसे वागतो. मला असं वाटतं की अजूनही काही लोकांना कळलं नसेल. किरण माने यांनी पोस्ट लिहिली, ते म्हणतात की हिंदू हिंदू म्हणून तुम्ही यांना पाठिंबा दिला आणि बघा हे मराठी हिंदू नाही आहेत का, ह्यांनाच हे लोक हे करायला लागले, अन्न पाणी मिळू नये अशी व्यवस्था केलेली आहे. अजून एक बाळासाहेब कदम म्हणून त्यांनीसुद्धा पोस्ट केली, ते म्हणतात ते कुंभमेळ्याला हजारो करोड रुपयाचा खर्च होतो, ते साधू येतात, त्यांची सगळी व्यवस्था होते, टेंट लागते, खाण्यापिण्याची व्यवस्था फ्रीमध्ये होते आणि आज हे मराठा बांधव येणार आहे हे माहीत असून सुद्धा सरकार म्हणून काहीच करत नाही आहे. हे बघा आणि हे जे काही चाललेलं आहे ना हे डोळे उघडून बघा. परत परत माझा सांगण्याचा मुद्दा काय आहे की जे काही चाललेलं आहे हे चुकीच्या दिशेने चाललेलं आहे. कायदेतज्ञ असलेले उल्हास बापटसुद्धा म्हणतात की कायद्याच्या दृष्टीने मागणी तर योग्य आहे आणि त्यामुळे ते झालंच पाहिजे. याशिवाय याच्या आधीसुद्धा जेव्हा आरक्षण दिलं होतं फडणवीसांनी रोखलं म्हणतात कुंभकोणी नावाचे न्यायाधीश महाधिवक्ता, तर फडणवीसांनी जर यांना रोखलं असेल याचा अर्थ काय आहे? हे यांनाही फडणवीसांनी रोखलं, वकिलामध्ये व सुप्रीम कोर्टामध्ये मुद्दा उपस्थित करू दिला नाही, मराठ्यांची बाजू मांडू दिली नाही. त्याच्यानंतर आता आरक्षण मागायला आले तर फडणवीसांनी अन्न पाणी रोखलं. मागे आंदोलन झालं, 9 दिवस त्या माणसाने पाणी नाही पिलं होतं, तरी पण त्यांची दखल नाही घेतली. थातुरमातूर काहीतरी आश्वासने दिली आणि नंतर त्यांनी सोडून दिलं. हे जे काही आहे या सगळ्या याच्यातनंही मला असं वाटतं मुंबईकरांनी पण चांगलं स्पिरिट दाखवलं आणि जे कोणी हे सगळे मदत करणारे लोक आहे या सगळ्यांना मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी धन्यवाद दिले पाहिजे. हेच आंदोलन नाही, इतर कुठलेही आंदोलन, धनगर समाजाचे आंदोलन असू दे, दिव्यांगांचे आंदोलन असू दे किंवा अजून वेगवेगळ्या समूहातले आंदोलनं असू दे, प्रत्येकाचं जर का मागणी ही न्याय हक्कासाठी असेल तर मला असं वाटतं की ती मागणी पूर्ण झालीच पाहिजे आणि सरकारने त्याच्याकडे नीटच पाहिलं पाहिजे. तर हे सगळं मला सांगायचं होतं. तुमच्या या सगळ्याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. मुंबईत असाल तर कशा अवस्थेत आहात हे सुद्धा कळवा. तुमच्या कमेंट्सच्या आधारेच मी हे सगळं बनवते. अर्थात माझ्या ओळखीतले अनेक लोक आहेत तिथे, तर तिथूनही मला हे कळत असतंच. थांबते. Thank you so much.